आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत एमआयएम स्वबळावर लढणार आहे, अशी घोषणा माजी खासदार इम्तियाज जलील यांनी केली. पण ही घोषणा म्हणजे केवळ एमआयएमच्या विजयाचं गणित नाही, तर महायुतीची वाट मोकळी करण्याचा डाव असल्याचं समजतंय. कारण एमआयएम हा भाजपची बी टीम आहे, असा आरोप काँग्रेस, ठाकरे सेनेनं आणि राष्ट्रवादीकडून होत आलाय. या आरोपानुसार विचार केला तर महाविकास आघाडीची मोठी अडचण होणार आहे. पण हे गणित नेमकं काय आहे, त्याचा महायुतीला खास करून भाजपला फायदा कसा होतो आणि महाविकास आघाडीची कोंडी कशी होते, हेच सांगते. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत एमआयएम सोबत राज्यातील कुठलाही पक्ष युती करायला तयार नाही. त्यामुळे अखेर कोल्हापूरमध्ये इम्तियाज जलील यांनी पत्रकार परिषद घेऊन एकटा लढण्याची घोषणा केली. एमआयएम महाराष्ट्रातील सर्व निवडणूक लढवणार आहे. जिल्हा परिषद, पंचायत समिती, महापालिका या सगळ्या निवडणुका लढवणार आहे. खरं तर एमआयएम हा मुस्लिम समाजाचा पक्ष असल्याचं समजलं जातं. हैदराबाद येथून या पक्षाची सुरुवात खासदार असदुद्दीन ओवेसी यांनी केली, तर महाराष्ट्राचे प्रमुख माजी खासदार इम्तियाज जलील आहेत. छत्रपती संभाजीनगर येथून इम्तियाज जलील हे खासदार राहिले आहेत. ज्या मतदारसंघातून निवडून येतात ते मतदारसंघ जलील यांना मानणार आहे. जलील हे सुरुवातीला खासदार झाले तेव्हा भाजपच्या अर्थातच युतीच्या विरोधात निवडून आले होते. पण जलील यांच्या मतदारसंघात जी स्थिती आहे ती इतर जिल्ह्यातील मतदारसंघात नाही, कारण एमआयएमला आपलं वलय राज्यभर तयार करता आलेलं नाही. दुसरी गोष्ट म्हणजे एमआयएम हा मुस्लिम समाजाचा पक्ष असला तरी आजही बहुतांश मुस्लिम समाज हा काँग्रेसला मानणार आहे. इकडे स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत महायुतीतील तिन्ही पक्षात नाराजी असल्याचं बोलले जात आहे. अशा काळात काँग्रेसला या समाजाचा फायदा होण्याची शक्यता नाकारता येत नाही. पण प्रत्यक्षात गणित पाहिली तर ज्या ठिकाणी काँग्रेस आणि एमआयएमने उमेदवार दिला त्या ठिकाणी मुस्लिम समाजाची मतं ही दोन्ही पक्षात विभागली जाऊ शकतात आणि याचाच थेट फायदा भाजप किंवा महायुतीच्या उमेदवाराला होऊ शकतो. एवढंच नाही तर हा समाज डायव्हर्ट केला जाण्याची शक्यताही नाकारता येत नाही. अनेकदा भाजपचा उमेदवार निवडून आणण्यासाठी एमआयएमचा उमेदवार उभा केला जातो, अशी जाहीरपणे कबुली देखील भाजप नेत्यांनी दिलेली आहे. त्यामुळे एमआयएम ही भाजपची बी टीम असल्याच्या चर्चा सातत्याने होतात. त्यातच आता इम्तियाज जलील यांनी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकी एकटं लढण्याची घोषणा करत एक प्रकारे महायुतीलाच वाट रिकामी दिली आहे. पण सध्या राज्यातील कोणताही मोठा पक्ष स्वतंत्र लढवणार आहे का? शिवसेना, भाजप, काँग्रेस, राष्ट्रवादी, sharad pawar हे निवडणूक एकटे लढवणार आहेत का, हे देखील लवकरच स्पष्ट होईल. तुम्हाला काय वाटतंय, एमआयएममुळे भाजपला खरंच फायदा होईल का? याची आणखी काय कारणं असू शकतात हे आम्हाला कमेंट करून सांगा आणि sarkarnamaला सबस्क्राईब करायला विसरू नका.